नमस्कार. सन्मान्य व्यासपीठ राजहंसाप्रमाणे दूध आणि पाणी वेगळे करणारे तज्ञ परीक्षक व इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, परवा दोन मित्र भेटले खूप दिवसांनी. एकाने सहजच विचारले, आई कशी आहे रे? क्षणात डोळे पाणवले दुसऱ्या मित्राचे. आई माझ्याकडे नसते रे हल्ली, गेली दोन वर्षे झाली वृद्धाश्रमातच आहे. काल वाढदिवसाला भेटून आलो तुला. मग दुसऱ्या मित्राने पहिल्या मित्राला विचारले, तुझी आई तुझ्याकडे असते ना? त्यावर पहिला मित्र म्हणाला, देवाची कृपा आहे, त्याने आईपेक्षा मोठं नाही केलं मला. आई माझ्याकडे नाही रे, मीच आईकडे राहतो जन्मापासून. तर अशा सर्वश्रेष्ठ आईस मी समर्थ Sandip Chavan, पदमरसिक शाह विद्या मंदिर येथील चौथीचा मी विद्यार्थी हृदयापासून मानाचा मुजरा मुजरा करून आपणासमोर आई थकत असेल का या विषयावर बोलणार आहे. अहो, पूर्वजन्माची पुण्याई असावी, जन्म तिच्या गर्भात घेतला, जग पाहिले नव्हते तरी नऊ महिने श्वास स्वर्गात घेतला. जगातील सगळ्या अनुभवांचं विद्यापीठ म्हणजे आई असते. जगातील सुंदर स्त्री कोण असा प्रश्न कोणी मला विचारला तर मी छाती ठोकपणे सांगेल की ती म्हणजे आई. अन्नाच्या प्रत्येक घासात प्रेम मिसळणारी आई, ती कधी थकत असेल का? आई कधी थकत असेल का? हसता हसता रडत असेल का? सारे प्रश्न गिळून टाकून मनात किती साठवत असेल का? पहाटेच उठून जागवते, दुपारचे जेवण बनवते, आपण जेवण विसावतो, तिचं हसू हरवत असेल का? कधी कुठे दुखत असेल का? थोडस मन रडत असेल का? आपण गाढ झोपला असताना तिचं पण डोळं पाणवत असेल का? आई कधी थकत असेल का? आपल्या स्वप्नपूर्तीसाठी, आपल्याला मोठा करण्यासाठी तिचं मन आयुष्य थकत असेल का? मित्रांनो, आपण रोज अनुभवतो, ते सकाळी लवकर उठते, घड्याळाच्या काट्यासोबत तिची विविध कामांची शर्यत सुरू होते. स्वयंपाक, कपडे, डबे, आपल्या शाळेची तयारी, पुस्तक शोधून देणे आणि कितीतरी गोष्टी. आपण शाळेतून घरी आलो की ती अगदी प्रेमाने विचारणार, बाळा तू थकलास का रे? पण तिला विचारणारं कोणी नसतं, आई तू थकली असशील ना? आपण आजारी पडलो तर तिने तुझ्या वेदनेला मला वेळ नाही असं कधी म्हटलंय? नाही ना. तिला अगदी सहजच बोलले जाते. दिवसभर घरीच असते, काय काम असते तिला? पण असं काही नाही. ती सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ती सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडता पाडता तीही थकते, पण तिच्या चेहऱ्यावर थकव्याची सावली दिसत नाही, कारण तिच्या मायेच्या डोळ्यात एकच स्वप्न असतं, आपल्या मुलाचं भविष्य उज्ज्वल व्हावं. हीच ती आई जिचं प्रेम मोजता येत नाही, जिचं सामर्थ्य तोलता येत नाही आणि जिच्या त्यागाला कोणताही मोबदला देता येत नाही. मित्रांनो, आपण जरा तिच्या हाताला मदत करूया. कधी कधी आपली एक प्रेमळ मिठी तिचा दिवसभराचा थकवा घालू शकते. शेवटी मला एवढंच म्हणावेसे वाटते, आईची आई होऊन कधीतरी बाळांनो वागाना, आईची आई होऊन कधीतरी बाळांनो वागाना, तिचा खडबडीत हात हातात घेऊन कधीतरी बघाना. कितीही कर्तृत्व गाजवा झेप कमी पडते, कितीही कर्तृत्व गाजवा झेप कमी पडते. आईनेच कडेवर घेतल्यावर आपली उंची वाढते, आईनेच कडेवर घेतल्यावर आपली उंची वाढते. येथे जमलेल्या सर्व श्रोतेजनांच्या मातेच्या चरणी मी नतमस्तक होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान.